पुणे अहमदनगर छत्रपती संभाजीनगर ग्रीनफील्ड मार्गिका प्रकल्पासाठी राज्य सरकारच्या सार्वजनिक बांधकाम विभाग आणि केंद्र सरकारमध्ये आज नागपुरात सामंजस्य करार करण्यात आला. या कार्यक्रमाला केंद्रीय रस्ते विकास आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रत्यक्ष उपस्थित होते तर सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी होते. पुणे - नगर छत्रपती संभाजीनगर मार्गावर वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावर होत असल्यामुळे या मार्गाची मोठी आवश्यकता होती असं सांगत महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून या रस्त्याची निर्मिती केली जाणार असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. शून्य कार्बन उत्सर्जनाच्या संकल्पनेला अनुरूप हा मार्ग होणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. या मार्गाचं बांधकाम झाल्यानंतर हा रस्ता पुढे पुणे रिंग रोडला जोडला जाईल, तोपर्यंत रिंग रोडचं काम देखील पूर्ण होईल असंही त्यांनी सांगितलं. पुणे अहमदनगर छत्रपती संभाजीनगर ग्रीनफील्ड मार्गिकेमुळे नागपूरहून सहा तासात पुण्याला पोहोचता येईल असा विश्वास फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला.